देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये अर्थसंकल्प सादर केला आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारत 2047, शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक, मध्यमवर्ग, उद्योजक सर्व घटकांना न्याय देणारा, विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प सादर झाला आहे. कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा, AIचा आधारित सेवा, सिंचन वाढवणे, शेतीला पाणी मिळवून देणे, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणे, यासाठी मध्यम प्रकल्प, यासाठी लघु प्रकल्प, साठवण तलाव निर्माण करणे आणि शेतीला अधिक अधिक पाणी देऊन शेतीचं उत्पन्न दुप्पट करणे, उद्योग धंद्यांना, कारखान्याला पाणी उपलब्ध करून देणे, रोजगारांच्या बाबतीत कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देशभरामध्ये देणं, तरुण मुलं आहेत, मुली आहेत, कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन, त्यांना ट्रेनिंग देऊन, त्यांना बँकेचं कर्ज देऊन स्वतःच्या पायावर छोटे मोठे उद्योग उभारण्यासाठी मदत करणं, यासाठी हा अर्थसंकल्प अतिशय महत्त्वाचा अर्थसंकल्प आहे. शिक्षणाच्या बाबतीत मुलांना, मुलींना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून अर्थसंकल्पामध्ये तरतूद मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेली आहे. देशातले राष्ट्रीय महामार्ग आहेत, राज्यमार्ग आहेत, याचं जाळं निर्माण करणे, रेल्वेचं जाळं निर्माण करणे, महिला उद्योजक तयार करणे, बचत गटांना कर्ज मंजूर करून देणे, नारी शक्ती हीच देशाची शक्ती आहे. महागाईवर नियंत्रण ठेवणे, मध्यमवर्गीयांना दिलासा मिळेल आणि देशातल्या 140 कोटी लोकांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प आहे. विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प आहे. महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्राला जे झुकतं माप दिलेलं आहे. धन्यवाद.